नमस्कार, मी स्वाती आठल्ये ठाणे येथे राहते आणि वय वर्ष आहे अडुसष्ट. नऊ तारखेच्या महाराष्ट्र टाइम्समध्ये आलेल्या बातमीमुळे Anuradha Rajadhyaksha आयोजित केलेल्या या स्पर्धेची माहिती मला मिळाली. तसेच लहान मुलांच्या सहभागासह त्यांना समजेल उमजेल अशा उदाहरणांसह त्यांच्याशी सहजपणे संवाद साधत मनाच्या श्लोकांचे कालसुसंगत असे अर्थ विशद करणारे त्यांचे व्हिडिओज माझ्या पाहण्यात आले आणि वर्तमानात त्याचे महत्त्व आणि त्याची निकड किती आहे हेही प्रकर्षाने जाणवले. मनाच्या श्लोकातील मला भावलेला चौऱ्याहत्तरावा श्लोक असा आहे. बहुता परी संकटे साधनाची, व्रते दान उद्यापने ती धनाची, दिनाचा दयाळू मनी आठवावा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. चारशे वर्षांपूर्वी रामदास स्वामींनी केलेला हा उपदेश आजही आपल्या सर्वांसाठी हितकारक, मार्गदर्शक आणि अनुकरणीय असा आहे. कलियुगात आज मनुष्य स्वार्थी आणि आत्मकेंद्रित वृत्तीने वाटचाल करताना दिसतो. धनाची लालसा, धनशक्तीचा गैरवापर, भ्रष्टाचार, मूल्यांचा ऱ्हास ह्यांच्याशी निगडीत समाजविघातक अशा घटना घडताना आपण आज पाहतो आहोत. यामुळे समाजाची अधोगती तर होतेच, शिवाय देशाची प्रगतीही खुंटते. सुखलोलुपतेच्या हव्यासापोटी, इच्छा आकांक्षांच्या पूर्ततेसाठी मनुष्य निरंतर धडपड करीत असतो आणि यासाठी तो अनेक साधनांचा आधारही घेतो. पण काही जण चुकीचा मार्गही अनुसरतात. फसव्या योजनांमध्ये पैसा गमावतात वा त्याचा अपहारही करतात. झटपट श्रीमंतीच्या लोभापायी होत असलेले सायबर व तत्सम अनेक तऱ्हेचे गुन्हे आज आपल्या देशासमोर जटिल समस्या म्हणूनच उभे राहिले आहेत. एकीकडे अशा विघातक मार्गांचा अवलंब करून संकटांना आमंत्रण दिल केले जाते, शिवाय समाजामध्ये गुन्हेगार प्रवृत्ती वाढीस लागते, तर दुसरीकडे अपयश, निराशा व समस्यांच्या पूर्तीसाठी, पापक्षालनासाठी, मनशांतीसाठी व दैवाधीन होऊन अनेक जण तीर्थयात्रा, व्रतवैकल्ये, पूजापाठ यांचा अतिरेक करत प्रसंगी कर्जबाजारीही होतात आणि त्यांच्या समस्यांचे निराकरण वा समाधान त्यातून मिळतेच असेही होत नाही.
आपले सार्वजनिक उत्सवही आजकाल मोठ्या दणक्यात साजरे केले जातात, पण त्यातही आत्मीयता, पवित्रता यांचा अगदी अभावच दिसतो. या उलट दांभिकपणा आणि दिखाऊपणा मात्र अनेकदा आढळून येतो. आणि दानाचे महत्त्व तर आहेच, पण तेही सत्पात्री करावे लागते आणि त्यासाठीही धनाची उपलब्धता तर असावीच लागते. म्हणूनच सर्वांच्या कल्याणाचा आणि अत्यंत सुलभ आणि खात्रीलायक असा उपाय म्हणजे शरणागत वृत्तीने सर्व शक्तिमान अशा रामाचे नाम घेणेच योग्य. कारण दीनदयाळू तर तो आहेच, शिवाय शरणागताचा उद्धार करणे हे त्याचा हा त्याचा धर्मच आहे. नामदेव महाराजांनी तर म्हटलेच आहे, सकळ साधनांचे सार मुखी नामाचा उच्चार. आणि कलियुगात तर भगवत प्राप्ती आणि हा भवसागर पार करण्यासाठी श्रद्धेने केवळ परमात्म्याचे नित्य नामस्मरण करावे असे साक्षात भगवंतांनी आपल्याला गीतेत सांगितले आहे. नामदेव महाराजांनी नामाचा महिमा किती थोर आणि सार्थकी आहे हे सांगताना असेही सांगितले आहे की नामे तारिले तारिले महापातकी उद्धरिले, नामे तारिले तारिले महापातकी उद्धरिले. धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ.